आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवर आला असून भाविकांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पेंडॉलमध्ये गणरायाच्या आगमनाचा क्रम सुरू झालाय. नागपुरात देखील काल अनेक गणेश मंडळांकडून वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात बाप्पाची मूर्ती मंडपात आणण्यात आली. नागपुरातील महत्वाचा असलेला संतीचा गणपती, कल्याणेश्वर एकदंत गणेश उत्सव मंडळाचा गणपती, भारत क्रीडा गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीचं वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून आगमन झालं. 29 ऑगस्ट रोजी साजरा होणाऱ्या राष्ट्रीय क्रीडा दिन निमित्त 25 ऑगस्ट अर्थात आजपासून ते 29 ऑगस्टपर्यंत राष्ट्रीय क्रीडा सप्ताह आयोजित करण्यात येणार आहे. त्यानुसार भारत सरकारचे सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय आपल्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त क्रीडा सप्ताह आयोजित करत आहे. उद्या 26 ऑगस्ट रोजी कार्यालयीन परिसरात दिवसभर विविध स्पर्धा जसं की लिंबू शर्यत, व्हॉलीबॉल, दोरीवरच्या उड्या, कॅरम, टेबल टेनिस, बुद्धिबळ, दोरीखेच, बॅडमिंटन आणि नेमबाजी या आयोजित केल्या जाणार आहे. नागपूर श्रमिक पत्रकार संघाच्या निवडणुकीत पुढील कार्यकारिणी अविरोध निवडून आली आहे. नव्या कार्यकारिणीचा कार्यकाळ 2025 ते 2027 असा राहील. नव्या कार्यकारिणीत लोकमत टाइम्सचे ब्रह्माशंकर त्रिपाठी हे अध्यक्ष असतील, तर तरुण भारतचे अनंत मुळे आणि हितवादचे परितोष प्रामाणिक उपाध्यक्ष असतील. जनजागृती कलंगी शाहीर मंडळ मोहाडी आणि पंचरंगी निशाण खडीगंमत नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं लोककला महोत्सव आज Bhandewadi railway station road, Hanumannagar, Bhandewadi इथं आयोजित करण्यात आलाय. यात लोककलाकार डायका, खडीगंमत, भजन आदी लोककला सादर करतील. कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार कृष्णा खोपडे यांच्या हस्ते होत असून अध्यक्षस्थानी माणिकराव देशमुख असतील. नगरपालिकांसमोरील प्रश्न आणि आव्हानं वाढत असल्यामुळे तिथे काम करणारे कर्मचारी आणि अधिकारी यांनी स्वतःला प्रशिक्षित करणं आवश्यक आहे. अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेनं विविध प्रशिक्षणं आयोजित करण्यासाठी पुढाकार घ्यावा, त्यामुळे विभागातील नगरपालिकांना क्षमता बांधणीसाठी उपयोग होईल, असं मत वाडी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉ. रुचा धाबर्डे यांनी LSGD अभ्यासक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी व्यक्त केलं. ज्येष्ठ नागरिक महामंडळ विदर्भ हनुमाननगर इथं ज्येष्ठ नागरिक मंडळानं आयोजित केलेल्या कायदेशीर समस्या निर्मूलन कार्यक्रमात माजी कुटुंब न्यायाधीश भावना ठक्कर यांनी ज्येष्ठांच्या न्यायिक अडचणींवर प्रकाश टाकला. ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रात ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्याम पातुरकर, तर महामंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट स्मिता देशपांडे, सचिव अविनाश तेलंग यांची उपस्थिती होती. येत्या काही तासात चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.